नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाने आज अत्यंत महत्त्वपूर्ण असे निर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत. आतापर्यंत गेले तीन ते पाच वर्ष ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या होत्या, या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिलेले आहेत. त्यामुळे आता राज्य सरकारला युद्ध पातळीवर काम करावं लागणार आहे. नेमकी आता पुढची रण रणनीती म्हणण्यापेक्षा आता पुढे कशा पद्धतीने काम करावं लागणार आहे हेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आत्ताची ही सगळ्यात महत्त्वपूर्ण मोठी अपडेट मी तुम्हाला देतोय ती म्हणजे सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत की पुढच्या चार महिन्याच्या आत म्हणजेच जवळपास सप्टेंबर महिन्याच्या आतपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका यांच्या निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत आता राज्य सरकारला, आणि त्या संदर्भातले स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आत्तापर्यंत जर का परिस्थिती आपण बघितली तर महाराष्ट्रातल्या अनेक महापालिकांच्या निवडणुका ज्या आहेत त्या जवळपास तीन ते पाच वर्ष रखडलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आपण अशी परिस्थिती बघतोय की नगरसेवक म्हणजे एक रचना आहे आणि या रचनेलाच कुठेतरी फाटा दिला गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आज स्थानिक पातळीवर जी कामं असतात ही कामं नगरसेवक करत असतात. नगरसेवकांच्या पुढची जी फळी आहे ती आमदारांची असते आणि आमदार जो असतो तो एक मतदारसंघ जो असतो त्या मतदारसंघांची कामं करत असतो, एक क्षेत्राचं काम करत असतो. पण आत्ता गेल्या पाच वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच न झाल्यामुळे अशी स्थिती झाली की आज माझ्या परिसरातल्या ज्या अडचणी आहेत या अडचणी आपण सांगायच्या कुणाला, कारण नगरसेवकच नाही आहेत. आणि ही स्थिती म्हणजे अगदी जर का उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आज आपण औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर महापालिकेचं जर उदाहरण घेतलं तर आज या महापालिकेची निवडणूक ही जवळपास पाच वर्ष झालेली नाही आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ही जवळपास तीन वर्ष झाली नाही आहे. ही स्थिती पुण्याची आहे, ही स्थिती कोल्हापूरची आहे. म्हणजे एकूण आपण बघतोय की महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या गेल्या तीन ते पाच वर्षामध्ये झालेल्याच नाही आहेत. याच्या मागे कारण काय दिलं जात होतं? यामागे ओबीसी आरक्षणाच्या बाबतीतलं एक कारण हे पुढं केलं जात होतं. वास्तविक पाहता याच्यामध्ये आत्ताचं जे भाजप सरकार आहे राज्यातलं, हे भाजप सरकार याची चाचपणी करत होतं की महाराष्ट्रातली सगळी परिस्थिती ही आपल्याला अनुकूल आहे का नाही याचीच ते वाट बघत होते. अगदी विशेषतः मुंबई महापालिकेवर भाजपला कब्जा करायचा आहे, भाजपला मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायची आहे आणि त्या दृष्टीनं भाजप या वेट अँड वॉचमध्ये होतं की मुंबईमध्ये महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी आपली आत्ताची परिस्थिती ही तयार आहे का, आणि ती जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत या निवडणुका लांबवल्या गेलेल्या आहेत.
कारण त्याच्यासाठी ओबीसी आरक्षणाचं दिलं गेलं. पण सुप्रीम कोर्टाने या बाबतीतही आता पूर्ण निर्देश दिलेले आहेत की ओबीसी आरक्षणाचा जर का काही मुद्दा असेल तर दोन हजार बावीस पूर्वी ज्या पद्धतीने आरक्षण ओबीसींना होतं तेच त्याला लागू करावं. ज्या पद्धतीने उमेदवार ओबीसी आरक्षणातनं दिले जात होते तसेच ते उमेदवार दिले जावेत, म्हणजे त्या संख्येनंच ते दिले जावेत. त्यामुळे आता ओबीसी आरक्षणाची कोणतीही आडकाठी ही तुम्हाला पुढे करता येणार नाही. याशिवाय निवडणूक आयोग जो आहे, या निवडणूक आयोग राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फतच या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार पडाव्यात. कारण आतापर्यंत राज्य सरकारची जर आपण भूमिका बघितली तर राज्य सरकारची भूमिका कुठेतरी या निवडणुका लांबी लांबणीवर टाकण्याच्या दृष्टीनं पावलं पड पडलेली आपण बघितलेली आहेत. पण आता सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दामध्ये हे निर्देश दिलेले आहेत की राज्य निवडणूक आयोगानं पुढच्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घ्याव्यात. आता काहीही झालं तरी यापुढची परिस्थिती राज्यातली अशी राहता कामा नये की स्थानिक जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी नगरसेवक नाहीत अशा पद्धतीची स्थिती राहता कामा नये. म्हणजे एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं दिलेले हे निर्देश हे लोकशाहीला धरून, संविधानाला धरून ज्या पद्धतीने एक संस्था ज्या निर्देश देऊ शकते तसे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आणि आत्तापर्यंत या लोकशाहीला फाटा देत किंवा संविधानाला त्याचं पालन न करत या आतापर्यंत निवडणुका तीन ते पाच वर्षे या पुढे ढकलण्यात आल्या होत्या. परंतु आता राज्य सरकारला घाई करावी लागणार आहे, कारण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पुढच्या चार महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झाल्या पाहिजेत. त्यामुळे आता राज्य सरकारच्या समोर हे आव्हान असणार आहे की पुढच्या चार महिन्यामध्ये या निवडणुका घ्यायच्यात आणि त्या संदर्भातली संपूर्ण तयारी करायची आहे. म्हणजेच थोडक्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग सुप्रीम कोर्टाच्या या निर्देशामुळे सुकर झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.